नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगाराची ऑनलाईन रिन्युअल नोंदणी फॉर्म भरल्यानंतर जी पुढील प्रक्रिया आहे ती म्हणजे आपण फॉर्म भरतेवेळी जे कागदपत्र अपलोड केलेले होते त्या सर्व कागदपत्राची पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतर बांधकाम कामगार ऑफिसकडून तो रिन्युअलचा फॉर्म मंजूर केला जातो आणि मंजूर केल्याचा मेसेज देखील तुमच्या रजिस्टर मोबाईल वरती पाठवला जातो. तुमच्या मोबाईल नंबरवर मेसेज आल्यानंतर तुम्ही आता स्क्रीनवर पाहत असाल अशा प्रकारचा तुमच्याही मोबाईलवर मेसेज आलेला असेल. आपला नूतनीकरणाचा अर्ज मंजूर झाला आहे, आपण दिलेल्या लिंकवर जाऊन सभासद फी भरावी अशा प्रकारचा तो मेसेज आलेला असेल आणि खाली एक लिंक दिलेली असेल, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही रिन्युअलची जी सभासद फी आहे ती भरून पावती काढून घेऊ शकता. आणि ज्या दिवशी पावती काढलेली आहे त्या दिवसापासून तुमची नोंदणी स्थिती ऍक्टिव्ह म्हणजे चालू स्वरूपात गृहीत धरली जाईल आणि बांधकाम कामगाराच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे पुढील वर्षापर्यंत, कारण त्यानंतर पुढील वर्षासाठी नवीन फॉर्म भरावा लागणार आहे रिन्युअलचा. तर मित्रांनो, रिन्युअलची पावती काढताना तुम्ही या लिंकचा वापर करू शकता जो आपल्याला या मेसेजमध्ये प्राप्त झाला आहे. त्याऐवजी आपण महा बीओसीडब्ल्यू च्या म्हणजेच बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन आपण ती पावती काढून घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की नूतनीकरणाचा म्हणजेच रिन्युअलचा अर्ज मंजूर झालेल्या कामगाराची रिन्युअल पावती कशी काढायची. तर मित्रांनो, वेळ न लावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम कॉम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये महा बीओसीडब्ल्यू असे टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बांधकाम कामगाराची पहिलीच वेबसाईट आपल्या समोर येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी सहा ऑप्शन दिसतील, त्यापैकी पाचवा ऑप्शन प्रोफाईल लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल, त्यामध्ये दोन ऑप्शन येतील. त्यामध्ये पहिल्या ऑप्शन मध्ये आधार नंबर टाकायचा आहे आणि दुसऱ्या ऑप्शन मध्ये मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्टर मोबाईल वरती एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो सहा अंकी ओ टी पी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल, त्यामध्ये तुमची सर्व माहिती या ठिकाणी दाखवली जाईल. त्यामध्ये तुमचं नाव, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर नोंदणी स्थिती ही इनॲक्टिव्ह दाखवत आहे. सभासद फी भरून पावती काढल्यानंतर आपली नोंदणी स्थिती ही ऍक्टिव्ह दाखवली जाईल. अशा प्रकारे सर्व माहिती दाखवली जाईल. त्यानंतर थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी पेमेंट डिटेल या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पेमेंट करण्यासाठी एक लिंक येईल, त्या लिंक वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस येईल. त्यामध्ये आधार नंबर आणि रजिस्टर मोबाईल नंबर परत एकदा टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबरवर एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करायचा आहे. त्यानंतर रिन्युअलसाठी आपल्याला या ठिकाणी फक्त एक रुपया पेमेंट करायचा आहे. टी गेटवेच्या पेजवर रिडायरेक्ट केलं जाईल. त्यामध्ये या ठिकाणी पाच ते सहा पर्याय पेमेंट करण्यासाठी या ठिकाणी दिलेले आहे. कोणत्याही एक पर्यायाने एक रुपया पेमेंट करून घेऊ शकता. मी या ठिकाणी U P I Q R कोडने पेमेंट करून घेतो. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर अशा प्रकारे मेसेज येईल पेमेंट सक्सेस म्हणून. त्यानंतर पुन्हा आपल्याला होम पेज वरती जायचं आहे आणि प्रोफाईल लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबरवर एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो सहा अंकी ओ टी पी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली संपूर्ण प्रोफाईल ओपन होईल. यामध्ये आता नोंदणी स्थिती ही ऍक्टिव्ह झालेली पाहावयास मिळेल. त्यानंतर रिन्युअल डेट ही आजची आलेली आहे. पुढील रिन्युअलची डेट या ठिकाणी पाहावयास मिळेल. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे आणि पेमेंट डिटेल या ऑप्शन वरती क्लिक करून प्रिंट कॅश रिसिप्ट या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली रिसिप्ट ही जनरेट झालेली आपल्याला पाहावयास मिळेल. ही रिसिप्ट आपल्याला प्रिंट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही रिन्युअलच्या पावतीची प्रिंट तुम्ही काढू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.